तर राम राम मंडळी, नमस्कार. स्वागत आहे तुमचं आपल्या सोशल टॉक मराठी या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज आपण शेतकऱ्यासाठी एक अत्यंत मोठी खुशखबर आहे तो पा ते पाहणार आहोत. जे गेल्या महिन्यामध्ये आपल्या राज्यामध्ये पूरग्रस्त पूरग्रस्त भागामध्ये जे अनेक ठिकाणी पूर आलेले आहेत, जे पूरग्रस्त भाग आहेत त्यांना अनुदान सरकारने जाहीर केलेले आहे. तर गेल्या ह्याच्या याच्या अगोदर दिवाळीच्या अगोदर सरकारने काही जिल्ह्यामध्ये पैसे अनुदान वाटप पण केलेले आहे आणि काही जिल्हे राहिले होते, तर ते त्या जिल्ह्यांना सुद्धा आता अनुदान वाटपसाठी आज जी आर आलेला आहे आणि हा जी आर हा शेवटचा जी आर आहे. याच्यानंतर अनुदान वाटप होणार नाही. तर ह्या जी आर मध्ये कोणते कोणते जिल्हे आहेत, कोणत्या कोणत्या जिल्ह्यांना अनुदान वाटप भेट- भेटणार आहे आणि किती कोटी निधी मंजूर झालेला आहे ते आपण या व्हिडिओमध्ये सर्व पाहणार आहोत. तर व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा. तर पाहून घ्या मित्रांनो, राज्यात विविध जिल्ह्यात मे सप्टेंबर दोन हजार पंचवीस मध्ये अतिवृष्टी व पूर यामुळे झालेल्या शेतपिकांच्या नुकसानीपोटी बाधितांना मदत देण्याबाबत हा जी आर आलेला आहे. या जी आर ची तारीख तुम्ही पाहू शकता, अठरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस ही तारीख आहे. जी आर ची तारीख आहे मित्रांनो अठरा अठरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस म्हणजे आजची ही तारीख आहे. तर या जी आर मध्ये आपण पाहू शकता, अतिवृष्टी व पूर चक्रीवादळ यासारख्या नैसर्गिक आपत्तीमुळे शेती पिकांचे नुकसान झाल्यास पुढील हंगामामध्ये उपयोगी पडावे याकरिता शेतकऱ्यांना निविष्ट अनुदान स्वरूपात एका हंगामात एक वेळेस याप्रमाणे राज्य आपत्ती प्रतिसाद निधीमधून विविध तऱ्हाने मदत देण्यात येते आहे. तर तुम्ही पाहू शकता मित्रांनो, हे मदत शेतकऱ्यांना भेटणार आहे. सप्टेंबर दोन हजार पंचवीस या कालावधीत अतिवृष्टी व पूर यामुळे झालेल्या शेती पिकांच्या नुकसानीसाठी निधी मागणीचा प्रस्ताव सादर केला आहे. त्या अनुषंगाने त्या अनुषंगाने खालीलप्रमाणे निर्णय घेण्यात आले होते. कोणते कोणते निर्णय आहेत आपण पाहून घेऊया मित्रांनो. ते पाहू शकता मित्रांनो किती रक्कम मंजूर झालेली आहे. तर बघा, रुपये तीन हजार दोनशे अठ्ठावन्न कोटी छप्पन्न लक्ष सत्तेचाळीस हजार रुपये फक्त इतके निधी तुम्हाला महाराष्ट्र राज्यासाठी मंजूर झालेले आहेत. तर ही निधी कोणत्या कोणत्या जिल्ह्यांना भेटणार ते आपण पाहून घेऊया मित्रांनो. हे तुम्ही जी आर पाहू शकता. खाली तुम्ही हा जी आर तुम्हाला टेलिग्राम चॅनलला सुद्धा भेटून जाईल. या जी आर मध्ये तुम्ही पाहू शकता मित्रांनो, ते नागपूर विभाग जो आहे त्या नागपूर विभागामध्ये ते जिल्हे आहेत बघा, पाहून घ्या. नागपूर जिल्हा आहे, चंद्रपूर जिल्हा आहे, वर्धा जिल्हा आहे, भंडारा जिल्हा आहे, गोंदिया जिल्हा आहे, गडचिरोली जिल्हा आहे. आणखीन बघा अमरावती विभागामध्ये अकोला जिल्हा आहे, अमरावती जिल्हा आहे, यवतमाळ जिल्हा आहे. नंतर पुणे जिल्ह्यामध्ये सातारा जिल्हा, सोलापूर जिल्हा, पुणे जिल्हा, सांगली जिल्हा आहे पुणे विभागामध्ये. तर आणखीन बघा नाशिक विभागामध्ये नाशिक, धुळे, नंदुरबार, जळगाव, अहिल्यानगर या जिल्ह्यासाठी आहे. कोकणामध्ये ठाणे, पालघर, रायगड, रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग या विभागांना निधी मंजूर झालेला आहे. तर हा जो निधी आहे येत्या तीन ते चार दिवसामध्ये तुम्हाला तुमच्या खात्यामध्ये डीबीटी द्वारे थेट ट्रान्सफर केला जाईल. हा जो जी आर आहे हा शेवटचा जी आर आहे जो पूरग्रस्तामुळे सरकारने अनुदान मदत केली, अनुदान मंजूर केले होते. हा शेवटचा जी आर आहे, याच्यानंतर नवीन जी आर निघणार नाही. तर ह्या जे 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 जिल्हे मी सांगितले आहेत ते तुम्ही जिल्हे व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला असेल तर तुम्हाला कळालेच असेल. तर या जिल्ह्यामधील शेतकऱ्यांना तुम्हाला थेट अनुदान तुमच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. तर व्हिडिओ आवडला असेल तर मित्रांनो लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि कोणती जर अडचण असेल तुम्हाला तर तुम्ही कमेंटमध्ये नक्की विचारा, मी त्याचं सोल्युशन नक्कीच करेन, नक्कीच सांगण्याचा प्रयत्न करेन. आणि टेलिग्राम चॅनल जॉईन करा, तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये लिंक देईन. का बरं तर टेलिग्रामवर तुम्हाला हा जी आर पण भेटेल आणि नवीन वेळ नवीन नवीन जो अपडेट येतील सरकारतर्फे ते तुम्हाला टेलिग्राम चॅनलवर पाहायला मिळतील. तर धन्यवाद मित्रांनो.